शेतकऱ्यांच्या कापसाला दहा हजार रुपये भाव. या दलबहादुरी सरकारचं, या दलबहादुरी सरकारचं शेतकऱ्यांच्या सोयाबीनला आठ हजार रुपये भाव. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला आठ हजार रुपये भाव. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये.
मत खोटं बोलून तुम्ही घेतले की नाही घेतले? सात बारा मी जर सत्तेमध्ये आलो तर सात बारा शंभर टक्के कोरा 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 केल्याशिवाय राहणार नाही. आता राहुल बोलला, राहुल किती पैसे आहे? अठराशे रुपये, साडेसातशे रुपये. तुम्हाला लाज कशी वाटत नाही? पण देवेंद्र भाऊ आणि वरचे नरेंद्र भाऊ, आणि मला ते आडनाव माहित नाही, मला देवे मी देवेंद्र भाऊ आणि नरेंद्र भाऊ यायच्या अंगावर कपडे चढवले कोण? कोणी चढवले? अहो माझ्या शेतकरी बांधवांना चढवले की नाही चढवले? आमची ही शुभ्रापणे जी आमच्या अंगा- अंगावर कपडे हे कोणाची देण आहे? म्हणून काया मातीत मातीत तिफाना चालते. सोपा आहे का तिफान चालवणं? आमच्या कलेक्टर साहेबांना सांगा, आमच्या एस पी साहेबांना सांगा, आमच्या एसडीओ साहेबांना सांगा, हातात जर तिफन घेतली तर सडकी चालन का वाकडी जाईन? जाईन का खरा? शेतकऱ्याचा पोरगा असेल तर शंभर टक्के हा तास सीधा आणल्याशिवाय राहणार नाही. माझ्या देवेंद्र भावाची इज्जत कोणी झाकली? म्हणून फुलवल्या कापसाले चंद्र चोरू चोरू पाहे, तरी माय मावलीची मांडी उघडी तर आहे. हे हाल कोणाचे झालेले आहे? माझ्या शेतकरी बांधवाचे आहे. चोवीस तास मेहनत करतो. कापसाचे भाव वाढले होते, बारा तेरा हजार रुपये गेले होते, पण माननीय वरचे नरेंद्र मोदी साहेब इतके चांगले इतके चांगले आहे की बाहेरचा कापूस आयात करतात आणि तुमचे भाव लंबे केल्याशिवाय राहत नाही. पुन्हा देव आपले मोदी साहेब इतके चांगले इतके चांगले आहे की तुमची तूर दहा हजार रुपयावर गेली होती, पण माननीय मोदी साहेब इतके दिलदार आहे, इतके संवेदनशील आहे की त्यांनी पंचवीस लाख टन डाळ माझ्या देशात आयात केली. तुमच्या तुरीचे भाव पाडले का नाही पाडले? आणि म्हणून शेतकऱ्याचे शेतमालाचे भाव पाडणाऱ्या सरकारचा परवा वणीला माझे शेतकरी आ- आडवे झाले, पण त्यांना मात्र अपमान केला. तीस लोकांना तीस लोकांना कर्ज तुरुंगात टाकलं मित्र. परवा परवा देवेंद्र फडणवीसच्या समोर माझा एक शेतकरी पुराच्या अवस्थेमध्ये जो उठला आणि समस्या सांगायला लागला, देवेंद्र फडणवीस काय म्हणाले? तू राजकारण करू नको, राजकारण करू नको. सगळ्यात जास्त राजकारण कोण करतो? सगळ्यात खोटं राज- खोटं राजकारण कोणी केलेलं आहे? तिकडे अजितदादा आहे आणि तिकडे अनाथांचे नाथ आहे. तर अशा प्रकारे याला एक सांगायचं, त्याला एक सांगायचं आणि मधून रात्रून जागृता वेगळा करायचा, अशा प्रकारचं राजकारण तुम्हाला चालणार नाही. कारण काही काळ सर्वांना मूर्ख बनवता येते, सर्व काळ काहींना मूर्ख बनवता येते, सर्व काळ सर्वांना मूर्ख बनवता येत नाही. आणि शंभर टक्के आपण कर्जमाफी केल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये मदत, ओला दुष्काळ जाहीर, न्यायाधीशांचा अपमान करणाऱ्या सरकारचा, न्यायाधीशांचा अपमान करणाऱ्या सनातनी सरकारचा. जय हिंद, जय भारत.